आज अनेक घरांमध्ये एकच प्रश्न आहे, पैशांची तंगी, वाढतं कर्ज आणि मनाची शांती हरवलेली. आपण देवावर विश्वास ठेवतो, पण तरीही विचार येतो, प्रभू, माझ्या आयुष्यात एवढं दुःख का? आज देवाचं वचन आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देतं. गरिबी म्हणजे काय? गरिबी म्हणजे फक्त पैशांची कमतरता नाही. गरिबी म्हणजे आशेची कमतरता, विश्वासाची कमतरता आणि योग्य मार्ग न दिसणं. नीतिसूत्रे अध्याय 10 वचन 22मध्ये सांगितलेलं आहे, प्रभूचा आशीर्वाद मनुष्याला धनवान करतो आणि त्याबरोबर तो दुःख जोडत नाही. जर देवाचा आशीर्वाद आपल्या जीवनात असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपण तुटत नाही. आज अनेक लोक कर्जात अडकले आहेत. घराचं कर्ज, शिक्षणाचं कर्ज, आजारपणाचं कर्ज. नीतिसूत्रे अध्याय 22 वचन 7 सांगते, धनवान गरिबांवर राज्य करतो आणि कर्ज घेणारा कर्ज देणाऱ्याचा गुलाम होतो. कर्ज फक्त खिशावर नाही, तर मनावर, नात्यांवर आणि विश्वासावर ओझं टाकतं. पण लक्षात ठेवा, देव आपल्याला गुलामगिरीसाठी नाही, स्वातंत्र्यासाठी बोलावतो. देवाचा मार्ग कोणता? देवाचा मार्ग सोपा नसतो, पण सुरक्षित असतो. देवाचं वचन सांगतं, प्रथम देवाचं राज्य आणि त्याची धार्मिकता शोधा, मग या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. जेव्हा आपण फसवणूक सोडतो, चुकीचे मार्ग बंद करतो, प्रार्थना आणि प्रामाणिकपणा धरून ठेवतो, तेव्हा देव हळूहळू दरवाजे उघडतो. देव लगेचच सर्व कर्ज संपवत नाही, पण तो आपल्याला तग धरण्याची शक्ती देतो. स्तोत्रसंहिता अध्याय 37 वचन 25 सांगते, मी तरुण होतो आणि आता म्हातारा झालो आहे, तरी धर्मी व्यक्तीला मी कधीही उपाशी पाहिलं नाही. आज तुमच्याकडे कमी असेल, पण देवाची कृपा कमी नाही. प्रिय भावा बहिणींनो, जर आज तुम्ही कर्जात असाल, जर गरिबीमुळे रडत असाल, तर हे लक्षात ठेवा, येशू गरिबांजवळ येतो, येशू मोडलेल्यांना उचलतो, येशू अशक्य परिस्थितीत मार्ग निर्माण करतो. हे प्रभू येशू, हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुटुंबावर कृपा कर. कर्जाची साखळी तोड आणि नवीन मार्ग दाखव आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शांती, समाधान आणि आशीर्वाद येऊ देत. येशूच्या नावाने आमेन.